तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करून तुम्ही पाहते भाजीपाला रोजचे अपडेट भाव. तर मित्रांनो, आज आहे सतरा नोव्हेंबर, आपण आलो राजूर बाजारामध्ये. तुम्ही बघू शकता बाजार वगैरे लागण्यात आला. सकाळी मार्केटमध्ये काय भाजीपाल्याची काय परिस्थिती होती, टोटल भाजीपाल्याचे या व्हिडिओच्या माध्यमातून भाव सांगण्याचा प्रयत्न करतो. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला आपला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याला मिरच्याची परिस्थिती, मिरच्याचे भाव डीम झालेले आहे. तर मिरची इकडे आज पंचवीसपासून तर वीसपर्यंत. त्यानंतर टमाट्याला चांगली परिस्थिती, टमाट्याचे कुठेतरी भाव वाढायला परत सुरुवात झाली होती. टमाट्याचे आजचं जे मार्केट होतं मित्रांनो, शाहू माल तुम्ही बघू शकता, अशा क्वालिटी बाद आज सहाशे सातशे रुपये विकलेला आहे. हो, जे आपलं गावरान माल आहे, वैशाली माल म्हणतात, ते वैशाली इकडे सातशेपासून आठशेपर्यंत. त्यांना वांग्याची परिस्थिती चारशे ते पाचशे रुपये वांगे विकलेले आहे आपलं. त्यांचं चवळी मित्रांनो, तर चवळीची गावरान क्वालिटी बाज असते ती अशा प्रकारे, तर हिला पंचेचाळीस रुपये पंचेचाळीस मार्केट झालेले आहेत. आणि जी आपल्या हायब्रेड हायब्रेड चवळी होती ती तीस ते पस्तीस विकली. त्यानंतर दिलपासा मार्केटला यायला सुरुवात झाली, दिलपासा विकले चाळीस रुपये. त्यानंतर गोबीची परिस्थिती तुम्हाला सांगितलं, तीस ते पस्तीस रुपये गोबी पण विकलेली आहे. त्यानंतर दोडके, दोडक्यात चारशे ते पाचशे रुपये कॅट विकलेले, म्हणजे एका कॅटमध्ये दहा किलो भरती असती, म्हणजे मिनिमम चाळीस ते पंचेचाळीस दोडके पडलेले. आणि चोपडा दोडक्यात जे मार्केट होतं मित्रांनो, ते चारशे रुपये कॅट विकले. जे हिरवे कारले त्याला मार्केट डीम आहे, त्याच्यामुळे ते तीस ते पस्तीस विकलेले होतो. आणि जे गवार होता आपला सुपर क्वालिटी बादचा गवार, गवार तर चाळीस ते पन्नास रुपये विकलेला आहे. आणि वाल पण चाळीस ते पन्नास दरम्यान विकलेला आहे. त्यानंतर काकडी, काकडी सध्याला मार्केट जाताना डीम झालेले आहे. पाठीमागं पंचवीसपर्यंत काकडी विकत जाईल, पण आता पंधरा ते दहा रुपये काकड्या विकलेला आहे. त्यानंतर मग भेंडी, तर भेंडीत जे मार्केट होतं सुपर एकदम भेंडी आज चाळीस ते आपली पंचेचाळीस रुपये भेंड्या विकलेल्या, अशा प्रकारच्या भेंड्या. त्यानंतर मित्रांनो, सगळ्यात म्हणजे हायेस्ट वांग्याला जर भाव असेल मार्केटमध्ये जे चालणारा वाल असतो ते तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचे क्वालिटी भात. तर हे जे वांगे आज सातशे रुपये साडेसातशे रुपये मार्केटमध्ये विकलेले आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. असेच भाजीपाल्याविषयी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.